या Dream 11 काही खरं नाही दिसत बा. जमलंच तर 49 49 करू करू निकाल वावर जाणार आहे मा बुड्याचा. वावर तर म्हणलं 100% जाईल, पण तो बुडा म्हणलं तुला या घराच्या बाहेर काढल्याशिवाय राहत नाही. अबे लेका काय लेका मजाक नाही, निरा त्या मोबाईलात तोंड घालून बसता लेका संध्याकाळचे. हा आणि काय रुपया तर कमवत नाही बे तुम्ही त्या Dream 11 हून.
अरे मुका रे हो अडाण छोटा, तुला काय समजते यातलं? तुला फक्त वावरात जाणं सांगा आणि ते म्हशी राखणं सांगा, दुसरं काय समजते म्हणलं तुला? अबे आमचा बिझनेस आहे ना हे, आम्हाला करोडपती व्हायचं आहे ना बाबू. हा तुझ्यासारख्या माणसाचं काम आहे काय? यातनी म्हणलं आम्ही पैसे इन्व्हेस्ट करू लागला. हा आणि तू सांग, जर 3 करोड आले तर मग मग कसं म्हटलं? आणि त्यापाशी कोणता रस्ता आहे बे 3 करोड कमवायचा? हा कोणता रस्ता आहे सांग बरं.
बरं तू लय हुशार बापाची अवलाद आहे ना. बरं मला सांग बरं, Dream 11 वर तू काही पासून मॅच लावू लागला?
अबे झेंडू, मागच्या 4 वर्षापासून मॅच लावता म्हणलं मी. हा 4 वर्षाचा अनुभव आहे म्हणलं मला.
हो बापा लहान अनुभव आहे तुले, PhD नाही झाली तुझी Dream 11 मध्ये टीम लावण्यात नी. 4 वर्षाचा अनुभव आहे आणि सांगू राहिला लेका.
अबे Dream 11 वर पैसे काढणं का तोंडाची गोष्ट आहे का कुबड्या? आ त्यासाठी म्हटलं नॉलेजही पाहिजे ना, कोणता माणूस खेळते कोणता नाही खेळत. अबे कोळशाच्या खाणीतला कोळसा आणि आजीच्या घोळ्यातला पैसा कळाले म्हणलं अक्कलच लागते.
अबे हो तर मग 4 वर्षापासून तू Dream 11 वर मॅच लावू लागला, मग त्यातून पैसे किती काढले तर हे सांग ना मला. हा सांग ना मला किती काढले तर पैसे?
4 वर्षात का? आपलं काय म्हणते, आपलं धंदा आहे ना हे, धंद्यात मी म्हणलं घाटा नफा चालू राहते ना. हा घाटा नफा नसतो होत का धंद्यात मी? का निरा नफाच होत असते का? हा तसं असते धंद्याचं काम आहे. आणि 3 कोटी कमवायचे आहे तर म्हणलं काही तर रिस्क घ्याच लागेल ना, असंच थोडी आहे की उठ गोंडा सूट.
बरं ते जाऊ दे, 4 वर्षात मी किती रुपयाच्या टीमा लावल्या तर हे तर माहित असेल तुला, त्याचं गणित सांग बरं मला.
त्यातनी म्हणलं पाय ना जवळपास 60,000 रुपये गेले असेल ना, 100% 60,000 रुपये गेले ना.
अबे मग भोपळे सुत्या त्या 60,000 मी म्हणलं एखादी टू व्हीलर होत नव्हती का तुई? हा होत नव्हती का सांग ना. आणि काय कमावलं तर 4 वर्षात काही तर कमावलं नाही, निरा कमावलास ना. अबे 1 करोडचा याच असते तर केव्हाचे आले असते म्हणलं बाबू. हा त्या 60,000ची आता तर टू व्हीलर घेतली असती तर तू फायद्यात राहिला असता ना.
बरं तू काय करतो? शेतीचे काम करतो ना? बरं तू सांग बरं, या 4 वर्षात किती कमावलं?
म्या म्हणलं या 4 वर्षात मी 10 म्हशी आणि 70,000 रुपये शिल्लक पाडले म्हणलं. मग का बे भोकन टिकल्या, मग तुझी टू व्हीलर कुठे आहे? हा तू आता 70 कमावला, मग का काऊन नाही घेतली म्हणलं टू व्हीलर? माचा कुबड्या घरात नाही दाना मला पाटील म्हणा.
अरे पण मी म्हणतो काही कामच नाही ना, तू कामाचे काम ठेवत जा, बाकीच्या आलुंगीत काय हात घालतो तू? काही काम नाही तुला?
गोट्या हे जमली नाही म्हणलं तू, अशी मजाक नव्हती करायला पाहिजे तो मी. आता पाहतो काय करतो मी.
हॅलो, हा गोट्याचे बाबा बोलून राहिले का?
हो रे बाबू, तू कोण बोलू लागला?
मी म्हणलं त्याचा मित्र बोलू लागलो म्हणलं कुबड्या. काका तुमचं पोरगा दारू पिते हो काका.
हा काय म्हणलं? गोट्या म्हणलं दारू पितो म्हणलं? बरं बरं बरं, थांब, येऊ दे त्याला घरी. नाही त्याचा कमळला मोडला आज तर मी नावाचा गणपतराव नाही म्हणलं. येऊ दे त्याला घरी आज.
अरे कुबड्या रे का, तुला अक्कल नाही का बे का? जराशी लेका तुले मजाक म्हणलं सही नाही होत का? डायरेक्ट लेका त्या गोट्याच्या बुड्याला सांगून दिला तो दारू पेते म्हणून, मग पेते का तो पैसे पेते का बे? का तुला मागते 10 रुपये?
अबे मग काही काम आहे का मासंग खाजून घ्यायचं? काही काम नाही ना मासंग खाजून घ्यायचं मग. अरे पण मा तुला म्हणलंच काय रे बाबा, तो आले का डायरेक्ट बुड्याला फोन नव्हता करायचा ना. मा बुडाले का लयच मारते रे बा, तुला काय सांगू आता. आणि सांगितलं सांगितलं लेका दारूचं सांगितलं तो, तुला अक्कल नावाची चीज तरी आहे का कुबड्या? अबे चुल्यात गेले बे अक्कल आणि फक्कल, मग तुम्हाला समजत नाही का? तुम्हाला माहित आहे ना मग माझी मग कसं आहे बाबू, एकदा मी सटकली की मग मी कोणाची ऐकत नाही म्हणलं. हो हा पाय मग महासंघ करायची आणि सारखी मजा करायची, नाही तर मग मजाक नाही करायची म्हणलं महासंघ.
अबे लेका याचा बुड्याचा राग लेका पहिलेच तर खराब आहे. हा तुला माहित नाही का? आणि तुला का कायचा काही सांगू लागला तर म्हणलं आता याला घरी सोडणार नाही का? याला सोडलं तर मग तुला बरं वाटेल का? अरे होय थांब जा जरा, चुप राहा रे, ते बंडू मामा आले म्हणलं तिकून. अबे थांब जा जरा, चुप राहा रे, ते बंडू मामा आले म्हणलं तिकून.
अरे काय रे पोट्टे हो, काहून बसले इथं? हा घरी झाला का नाही का? सुट्ट्या आहे तर भल्ला मजा घेऊन राहिले का तुम्ही? जरा अभ्यास अभ्यास करायचा, एखादी चक्कर मारायची का वावरातनी, घरच्याले मदत करायची का असं इथं टवाळक्या करत बसायचं लेको?
तू तर निरा हुशारी मारण्यात गेला बे.
हा काय म्हणलं, काय म्हणलं रे हो कुपल्या तो?
आचारी आचारी म्हणलं ते आमचं फेअरवेलचा प्रोग्राम आहे की नाही, त्यासाठी म्हणलं आचारी पाहिजे होता, तर म्हणलं तेवढा आचारी आम्हाला पाहून देसान का बा असं म्हटलं.
हो का, मग जा ना त्या श्यामा हलवाई पशी, त्याला सांग ना, जा माय नाव सांग, जा काय पैसे कमी करते ते. गोट्या काऊन लढू राहिला? गोट्याला काय झालं म्हणलं? एवढा मस्ती करणारा माणूस ले का लढू लागला तू? काय झालं रे बा? ए गोट्या काय झालं म्हणलं?
अरे काय राजा बंडू मामा, भलाईचा जमानाच नाही ना राजा. या कुबड्याची राजा जराशी मजा केली म्या त्यानं माझ्या बुड्याला फोन करून सांगितलं की गोटा दारू पिते म्हणून राजा. सांगा तुम्हाला माहित आहे ना माझ्या बुड्याचा स्वभाव कसा आहे तर आता सांगा राजा, मला किती मारते, मला म्हणलं इतारच पडला ना. अरे बंडू मामा राजा आहे का लेकरं होत का? लेकरं नाहीत म्हणलं, भूत होत. अरे दिवसभर बा त्या मोबाईलात तोंड घालून राहते ना, काय तर Dream 11 होतं. आणि बा अरमान पैसा बर्बाद केला म्हणलं त्यानं.
वल्ला ज्ञान सांगू राहिला कुबड्या, काही पासून सुधरला एवढा? हा तो ते दोन म्हशी इकल्या ते सांग ना त्याले, ते सांग ना म्हणलं. आणि दोन म्हशी कायले इकल्या तो ते सांग. हा नालायक थुत्राच्या लेका, दारूसाठी स्वतः दोन म्हशी इकाच्या आणि लोकांचं नाव बदनाम करायचं, Dream 11 करते आणि दारू पितात म्हणून. हरामखोर थुत्राचा लेकाचा.
जरासा तोंड सांभाळून बोला म्हणला बंडू पाटील.
मुका रे हो ढेकला. हा तुया देऊ का जांभाळात? जांभाळात पाहिजे का म्हणलं तुया? हा लेका बोलाची चव नाही लेका तुले. बंडू पाटील म्हणतो का नालायक थुत्राच्या? एका भुकीत लेका बत्तीची गोल करीन. चाल जला खेळार तुम्ही Dream 11 काय करते पाय तुम्ही. मायचा कुबडा भोसुडचा.